12 ज्योतिर्लिंगांपैकी पहिलं मंदिर म्हणजे सोमनाथ मंदिर. आता हे सोमनाथ मंदिर कधी बांधलं यापेक्षा ते किती वेळा बांधलं, किती वेळा लूटमार झाली हा कायमच वादाचा आणि चर्चेचा विषय ठरतो. तसं तर बऱ्याच परकीयांनी आपल्या हिंदू मंदिरांवर आक्रमण केली, त्यांची लूटमार केली, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. त्यात हे सोमनाथ मंदिर 7 ते 8 वेळा पुन्हा बांधून त्याचा तितकाच वेळा जीर्णोद्धार झाल्याचं सांगितलं जातं. पण तुम्हाला माहितीये का, या व्यतिरिक्त सोमनाथ मंदिराशी संबंधित आणखी एक रहस्य सांगितलं जातं. ते म्हणजे एक फारसी लेखक, त्याला भारताच्या सोमनाथ मंदिराबाबतीत खूपच आकर्षण होतं. तो भारतात आला, हिंदू पुजाऱ्याला भेटला आणि त्याला मूर्तीपूजा करता यावी म्हणून चक्क मंदिरात ब्राह्मण बनला. तर या फारसी लेखकाचं नाव होतं शेख सादी. पण तसं खरंच घडलं होतं का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर फारसी लेखक शेख सादी यांच्याबद्दल फारशी माहिती उपलब्ध नाही, पण जितकी माहिती मिळते ती त्यांनी लिहिलेल्या काही ग्रंथांमधून मिळते. काहींच्या मते त्यांचा जन्म 1200चा तर काहींच्या मते 1210चा. सादी यांच्याबद्दल असं म्हटलं जातं की त्यांनी 30 वर्ष जगभर फिरण्यात घालवली. ते Bharat, Turkestan, Ethiopia, Egypt, Syria, Palestine, Armenia, Arabia, Iran, Iraq असे सगळे देश फिरले. सादी स्वतः म्हणतात की कित्येक देश फिरून त्यांनी आपले अनुभव लिहून काढलेत. गुलिस्तान आणि बोस्तान हे त्यांनी लिहिलेले दोन फेमस ग्रंथ. दोन्ही अनेक भाषांमध्ये ट्रान्सलेट झाले आणि क्लासिक्स मानले जातात. पण सादी यांनी भारताला 4 वेळा भेट दिल्याचं म्हटलं जातं. बोस्तानच्या 8व्या अध्यायात सादी भारतातल्या सोमनाथ मंदिराची स्टोरी सांगतात. हे सोमनाथ मंदिर म्हणजे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक, जे गुजरातमध्ये आहे. ते म्हणतात ते तेव्हा सोमनाथला पोहोचले तेव्हा त्यांचे डोळे विस्फारले. हजारो लोक चालत येत होती आणि ते या मंदिरात असलेल्या एका मूर्तीला वाकून नमस्कार करत होते, हात जोडून आपल्या इच्छा मागत होते. सादींना असा प्रश्न पडला की ही जिवंत माणसं एका निर्जीव दगडाची का पूजा करतायत? खरं तर त्यांना देवाच्या मूर्ती बाबतीत लोकांची श्रद्धा माहीतच नव्हती. आता हे नक्की रहस्य काय आहे हे सादींनी उलगडायचं ठरवलं. त्यांना असं वाटत होतं की ही माणसं निर्जीव मूर्तीला पूजतायत, जी चालूच शकत नाही, बोलू शकत नाही, पडली तर उभीही राहू शकत नाही, डोळे माणिकांचे, यातून काय अपेक्षा ठेवणार? मग तिथेच असलेल्या पुजाऱ्याजवळ ते गेले. त्याने हळूच काहीतरी विचारलं. त्याने लगेच इतर मंदिरवाल्यांच्या कानावर घातलं. मग काय, लगेच सगळे पुजारी हातात दांडके घेऊन सादींना घेऊन उभे. त्यांच्या डोळ्यात राग होता. सादींना कळलं की आता आपली चांगलीच धुलाई होणार आहे. तेवढ्यात त्यांनी पुजाऱ्याला विनंती केली आणि म्हणाले, मला ही मूर्ती फारच आवडली, हे माझ्यासाठी नवीन आहे, याचं रहस्य मला कळलं नाही, मला तुम्ही याचं रहस्य सांगा, मी पण तुमच्यासारखी मन लावून पूजा करेन. पुजाऱ्यांना ही गोष्ट पटली. त्यांनी सांगितलं, रात्रभर इथेच थांब आणि सकाळी उघड्या डोळ्यांनी बघ. सादी रात्रभर जागले. मग पहाट झाली. हळूहळू लोक मंदिरात यायला लागली, माणसं जमली आणि सादी सांगतात की मूर्तीने अचानक हात वर केले आणि सगळ्यांनी जय जयकार सुरू केला.
सादींना कळेच ना की नक्की घडतंय तरी काय. तेवढ्यात एक पुजारी तिथे आला आणि म्हणाला, काय मग आणखी काही शंका उरली आहे का? यावर सादींचे डोळे भरून आले. ते रडायला लागले. पुजाऱ्यांना वाटलं की सादींना ब्राह्मण होणं गरजेचं आहे. ते सादींना घेऊन जल्लोष करायला लागले. सादी मूर्तीजवळ गेले, मूर्तीचं चुंबन घेतलं आणि सादी ब्राह्मण बनले. काही दिवस गेले. सादी म्हणतात की एका रात्रीत सगळं बदलून गेलं. एकदा दार बंद करून पडद्यामागे काय घडतंय ते बघायला गेले तर एका पुजाऱ्याच्या हातात दोरी होती आणि जेव्हा तो दोरी खेचायचा तेव्हा मूर्तीचे हात वर जायचे आणि तो लोकांना चमत्कार वाटायचा. आता पुजारीला हे कळाल्याबरोबर तो पळाला, त्यामागे ते सुद्धा धावले. भीतीमुळे त्याला विहिरीत ढकललं आणि जीव घेऊन येमेन मार्गे अरबला पोहोचले. आता ही जी आपण कहाणी ऐकली ही सादींनी लिहिल्याचं म्हटलं जातं. काही लेखांमध्ये तसं घडल्याचं म्हटलं जातं, पण ते किती खरं याबद्दल स्पष्ट पुरावा सापडत नाही. जवाहरलाल नेहरू विद्यापीठातील प्राध्यापक अखलाक अहमद अहान यांनी बीबीसीच्या मुलाखतीत बोलताना सादी यांच्या जन्माच्या जवळपास 200 वर्षापूर्वीच उद्ध्वस्त झालेल्या सोमनाथला भेट देण्यासाठी ते कसे काय गेले असतील असा प्रश्न उपस्थित केला. आता तसं सोमनाथ मंदिराबाबतीत बराच इतिहास सांगितला जातो जो खरा आहे. 1026 सालच्या गझनीपासून ते 1706 पर्यंतच्या औरंगजेब अशा बऱ्याच शासकांनी या मंदिरावर आक्रमण केल्याचे पुरावे सापडतात. पण फारसी लेखक असलेल्या शेख सादी यांची ही कहाणी तुम्हाला खरी वाटते की बनावट, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.